नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही व्हिडिओमध्ये माझी मुलगी आहे माझ्यासोबत. तिला व्हिडिओ काढताना खूप हसू येत होतं की मी तिची hairstyle करते म्हणून. तर आज की नाही आपण मस्त अशी hairstyle करणार आहोत. अगदी घरातच काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, त्यातूनच खूप छान अगदी पार्लरसारखी hairstyle करणार आहोत. आता की नाही बघा, इथे मी सिरम घेतलेला आहे. कुठलंही सिरम वापरा तुम्ही, केसांना थोडंसं लावा. माझ्या मुलीचे केस जे आहेत ना थोडेसे ड्राय आहेत, म्हणून एकदम सॉफ्ट केस होण्यासाठी थोडंसं मी सिरम लावलेलं आहे. तुम्ही नाही लावलं तरी चालेल, असेल घरात तर लावा, नसेल तर नाही लावलं तरी चालेल. तर इथे बघा थोडंसं सिरम लावून की नाही मी केस विंचरून घेते. ही जी hairstyle आहे ना तुम्ही छोट्या मोठ्या केसांची कुठल्याही केसांची करू शकता, खूप छान होते. तर इथं बघा केसांचा गुंता काढून घेतलेला आहे मी आधी. तुम्हाला जर पुढची केसांची hairstyle करायची असेल ना तर तुम्ही करून घेऊ शकता. ही आपण बॅक साईडची hairstyle करतोय, मागच्या बाजूची. तर इथे बघा मी की नाही पोनी बांधून घेतलेली आहे, अशी रबर बांधून घेतला, एक बो टाईट बांधून घ्यायचा आहे. आता की नाही ह्या ज्या वेणी आपण जी पोनी बांधून घेतलेली आहे त्याचे दोन भाग करून घ्यायचे, दोन इक्वल पार्टिशन करून घ्यायचे आहेत. एका बाजूला मी क्लच लावून घेते, तुम्ही बोही लावून घेऊ शकता. आणि ते केस की नाही पुढे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि एका बाजूचे केस छान असे विंचरून घ्यायचे, पूर्ण गुंता काढून घ्यायचा. आणि बघा इथे एक छोटीशी बट घेतलेली आहे मी, खूप जास्त नाही. तर आता की नाही आपल्याला याची की नाही तीन पदरी वेणी घालायची आहेत. खूप जास्त केस घ्यायचे नाहीत, एक छोटीशी बट घ्यायची आहे. आता की नाही ह्याचे तीन पदरी 2 ते 3 पिळे मारून घेते मी. बघा मी दाखवल्याप्रमाणे 3 पिळे मारून घेतलेले आहेत. आता की नाही बघा अशा पद्धतीने बाजूची एक एक बट घेत आपल्याला वेणी घालत जायची आहे. वेणी घालून झाली की एक बट घ्यायची आहे. जशी आपण सागर वेणी घालतो ना तसंच सेम आपल्याला ही वेणी घालायची आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे नीट लक्षपूर्वक बघा तुम्ही, लगेच तुम्हाला कळेल. एका बाजूने आपली साधी 3 पेळ्यांची वेणी घालत आहे मी आणि एका साईडनी एक बट घ्यायची आहे. एक एक बट करत घ्यायचं आहे. बघा छोट्या छोट्या बट घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला वेणी घालून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, दिसायला तुम्हाला अवघड वाटत असेल पण तुम्ही नीट लक्षपूर्वक जर पाहिलं ना तर तुम्हाला पटकन समजल्या जाईल मी कशी ही वेणी घालत आहे ती. एक एक बट घेत आपल्याला hairstyle करायची आहे. जशी आपण सेम सागर वेणी घालतो ना तशी, किंवा पुढची जी hairstyle करतो ना बऱ्याचदा केसांची, तशा पद्धतीने आपल्याला एक एक बट घेऊन ही वेणी घालायची आहे.
पूर्ण वेणी घालून घ्यायची आहे आपल्याला. जे आपण अर्धा भाग केसांचा घेतला होता ना ते संपेपर्यंत एक एक बट घ्यायची आहे. खूप जास्त जेवढे आपल्या चिमटीत बसतील ना बघा मी तेवढी घेत आहे आणि अशा पद्धतीने वेणी घालून घेते. दिसायला खूप अवघड दिसते ही हेअरस्टाईल, पण जर तुम्ही लक्षपूर्वक जर पाहिलं ना तर खूप सोपी आहे. तर बघा इथे ना सगळे केस मी घेतलेले आहेत थोडे थोडे करून. लास्टला जे थोडेफार केस राहतात ना आपले, त्याची आपली साधी वेणी घालून घ्यायची, जशी तीन पदरी आपण घालतो ना तशी. बघा अशा पद्धतीने एका बाजूची वेणी आपली घालून तयार झालेली आहे. याला की नाही आता आपण रबर लावून घेणार आहोत. फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. तर इथे बघा मी रबर पॅक करून घेतलेली आहे. आता सेम पद्धतीने जशी ही वेणी घालून घेतली आहे ना तशीच जे दुसरे जे आपण केस सोडलेले होते ना एका बाजूला तशीच सेम वेणी घालून घ्यायची आहे. बाहेरच्या बाजूनी बघा मी की नाही एक छोटीशी बड घेतलेली आहे आणि त्याची की नाही 3 पदरी वेणी घालून घेतली आणि 2 ते 3 पिळे घेतलेले आहेत. आणि की नाही आता आपल्याला ही वेणी घालून घ्यायची आहे. सेम आपण त्या बाजूची जशी वेणी घालून घेतलेली होती ना तशीच आपल्याला या बाजूची वेणी घालून घ्यायची आहे. आता सध्या की नाही लग्न सराई सुरू झालेली आहे, तर लग्नाला जाताना किंवा कुठलाही प्रोग्राम असू द्या तर तिथे जाताना तुम्ही अशा पद्धतीने हेअरस्टाईल करू शकता. तुम्ही जर पार्लरमध्ये गेलात ना तर एक हेअरस्टाईल करायची ती पार्लरवाली तुमच्याकडून 200 ते 300 रुपये घेते कमीत कमी, तिथून पुढे चार्जेस असतात. तर ही हेअरस्टाईल एकदा तुम्ही नक्की करून बघा. इथे बघा सेम मी या बाजूची वेणी घालून घेतलेली आहे. जी राहिलेली खाली केस होती ना जरा त्याची पूर्ण वेणी घालून घ्यायची आहे. आता की नाही आपल्याला पूर्ण ह्या दोन्ही वेण्यांना जोडून घ्यायचे आहेत. एखादा बो किंवा रबर घेऊन की नाही आपल्याला की नाही ह्या दोन्ही वेण्या इक्वल करून बांधून घ्यायच्या आहेत मी दाखवल्याप्रमाणे. बघा इथे. आणि की नाही आता आपल्याला की नाही हा जो भाग आहे की नाही उलटा करून घ्यायचा आहे. आतल्या बाजूला की नाही आपल्याला हे जी आपण पोनी घातली होती की नाही त्यामध्ये की नाही आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने एकदम पॅक व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे. बघा इथे मस्त अशी आपली हेअरस्टाईल झालेली आहे. अशी तुम्ही ही हेअरस्टाईल ठेवू शकता, अशी खूप सुंदर दिसते. पण आता बघा हे की नाही मी वरच्या थोडेसे केस पकडलेले आहेत आणि असे वरती घेतलेले आहेत. आणि की नाही आपल्याला हे जे केस आहेत ना वरती यू पिननी किंवा सेफ्टी पिननी पॅक करून घ्यायचे आहेत. इथे मी सेफ्टी पिन घेतलेली आहे, एक टाचन पिन, त्यांनी की नाही मस्त असे केस जे आहेत ना पॅक करून घेते व्यवस्थित.
जे आपण बो लावलेला आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला हे केस पॅक करून घ्यायचे, जेणेकरून आपली हेअरस्टाईल सुटणार नाही. तुम्ही यू पिनही पॅक करू शकता. आता की नाही मी थोडंसं इथे की नाही वरती यू पिनही लावून घेते. बघा मस्त हेअरस्टाईल झालेली आहे. याला तुम्ही पिंजरा किंवा बटरफ्लाय हेअरस्टाईलही म्हणू शकता. आता इथं मी थोडंसं ब्राउच लावून घेते, म्हणजे ही जी आपली हेअरस्टाईल आहे ना खूप छान दिसते. बघा किती मस्त हेअरस्टाईल झालेली आहे, अगदी सोपी आहे. लुक वाईज किती सुंदर दिसते बघू शकता तुम्ही. बघा ही आपली हेअरस्टाईल तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हेअरस्टाईल कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशी आपली हेअरस्टाईल तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. बघा किती सुंदर दिसते. तर ही आपली बटरफ्लाय हेअरस्टाईल तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.